परळी तालुक्यातील जळगव्हाण येथील रत्ननगर तांडा रहिवासी असलेल्या भीमराव शिवाजी राठोड वय अंदाजे 26 याची घरगुती प्रकरणातून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. आरोपी अनिल बाबासाहेब चव्हाण याने भीमरावच्या डोक्यात कोयत्याने वार करून हत्या केली. ही घटना जळगव्हाण येथील रत्ननगर तांडा येथे घडली. मिळालेल्या माहितीनुसार अनिल चव्हाण आणि मयत भीमराव राठोड यांच्यात घरगुती वाद होता. हा वाद अनेक दिवसांपासून सुरू होता. अनिल चव्हाण याने याच वादातून भीमरावला संपवण्याचा कट रचला. घटनेच्या दिवशी अनिलने भीमरावला रत्ननगर तांडा जळगव्हाण येथे बोलावले. त्यांच्यात पुन्हा एकदा याच विषयावरून जोरदार बाचाबाची झाली, जी नंतर हाणामारीत बदलली. यावेळी अनिलने जवळच असलेला कोयता उचलून भीमरावच्या डोक्यात अनेक वार केले. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या भीमरावचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर आरोपी अनिल चव्हाण घटनास्थळावरून फरार झालेला आहे. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आणि शवविच्छेदनासाठी पाठवला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपी अनिल चव्हाणचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झालेली आहेत. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालेले असून पोलीस पुढील तपास करत आहे.